Welcome life with Ashwini. चला कमेंट्स करा, आपल्याला तीस मिनिटच आहे. जॉईन करा लाईव्ह. काल आपला हे झालं अबसेंट, पण मी केलं घरी, लाईव्हवर आले नाही, पण मी करते. फॅनमुळे आवाज नसेल येत. एक जण आलेले आहे लाईव्हला, thank you so much. Start करा. काल माझा एकदम बिझी गेला दिवस, त्याच्यामुळं लाईट्स कोणतं करू, अंधारच इथे. जागेवरच चाला, वॉकिंग पाच दहा मिनिटं वॉक करा, श्वासावर लक्ष. आता अकराचा टायमिंग दिला, त्याच्यामुळं मी थोडं आणखी जॉईंट करायला वेळ झाला. दहा वीस दहा पंधरा मिनिटं गेले. चाला, पाय हात दोन्ही, श्वासावर लक्ष द्या. सूर्यनमस्कार घालूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि हे येणार बारा. एक झाला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि इथे येणार बारा. पाच. व्हिडिओ एडिटिंग करतेय अजून पाचच्याच गेल्या महिन्यातले झाले नाहीत. दोन झाले. सूर्यनमस्कार, ॲक्युप्रेशर. मनातल्या मनात दोनशे काउंटिंग करा. Two hundred clapping, acupressure. Comments करा. चष्मा आणलेला आहे मी, आता वाचेल कमेंट. रिलॅक्स. फॅन जरा बारीक लावते. घाम दोन प्रकारचे असतात. एक आपला जो वातावरणामुळे निघतो आणि जो काम करताना निघतो आणि एक व्यायामाने निघतो. आणि घाम निघणं चांगलं असतं. सुप्त वज्रासन. हे पहा, असं गुडघ्यावर या, असं गुडघ्यावर यायचं, हळू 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 सिटिंग. आणि या आसनामध्ये पाच ते दहा मिनिटं बसूया. डोळे झाका, श्वासावर लक्ष द्या.
रिलॅक्स. हेच आसन फक्त जेवल्यानंतर तुम्ही लगेच करू शकता योगामधलं. बाकी तीन तासानंतर जेवल्यानंतर योगासनं, एक्सरसाइज कुठलेही करू शकता. पाय सरळ, पायाचे व्यायाम करूया. जॉईन करा लाईव्ह. कुठे गेले सगळे? आज शनिवार, आज कोणाकोणाला सुट्टी असते? पंजे मागे पुढे करा. एक दोन एक दोन एक दोन एक दोन एक दोन. पंजे घुमवा, क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज. प्रेस करा. रिलॅक्स. हातांचे व्यायाम करूया. ताट बसा, मांडी घाला, हात सरळ, मुठ्ठी बंद, सोडा, बंद, सोडा. योग म्हणजे जोडणं. आपण रोज आपापल्या शरीराच्या पार्ट्सला व्यायामाद्वारे जोडतो, मनाला जोडतो. मुठ्ठी घुमवा. व्यायामाने आपल्या शरीरात हॅपीनेस हार्मोन्स तयार होतात. शोल्डर घुमवा. या लाईव्हला जॉईन करा. काल भरपूर पाऊस होता आणि इंटरनेटचा पण इश्यू होता, त्याच्यामुळं आणि मीच घरात नव्हते अवेलेबल, बाहेर होते.
पावसामुळं मला घरी पण येता येईना लवकर. रिलॅक्स. हात दोन्ही सरळ, कानाला खेचा, हाताला कानाच्या इथे. रिलॅक्स, खेचा. श्वासावर लक्ष द्या. भस्त्रिका इथे घ्या, शोल्डरच्या इथे हात. घेणं सोडणं, घेणं सोडणं. श्वासाकडे लक्ष द्या, डोळे झाका. रिलॅक्स. कपालभाती. पहिल्यांदा श्वास सगळा बाहेर सोडून द्या आणि स्ट्रोक द्या पोटाला, स्टमकला. चाळीस, पाच मिनिटं, दहा मिनिटं. घाम खूप येतोय, येऊ द्या, गरम होतंय, कारण मी तुमच्यासाठी लाईट्स पण ऑन ठेवते, त्याच्यामुळं आणखीनच गरम होतंय. कपालभाती स्टार्ट. मनातल्या मनात काउंटिंग करा. रिलॅक्स. लाईक केल्याबद्दल thank you so much. घाम निघू द्या, भरपूर घाम जातो, जाऊ द्या. श्वासावर लक्ष द्या. अनुलोम घेणं सोडणं, घेणं सोडणं.
हा हात हे झाला असेल, दुसरा हात यूज करा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून कुठून पाहता आणि कोणत्या ह्याच्यातून पाहता, मोबाईल, टी व्ही, पुन्हा कोणत्या माध्यमातून पाहतात ते पण मला कमेंटद्वारे सांगा. मी वाय टी कमेंट्स वाचत असते आणि मला कोणीतरी एडिट पाहिजे, व्हिडिओ एडिट करणारे, कारण मला खूप लोड होतो सध्या. माझे म्हणजे मी चष्मा सांगितलं तुम्हाला लागलाय, त्याच्यामुळं पण मी लगेच लगेच सर्व व्हिडिओ फास्ट एडिट नाही करू शकत. पहिली करायची मी, खूप हाऊस पण असते आपल्याला, नवीन नवीन <laughs> छंद लागलेला असतो यूट्यूबचा आणि खूप करावंसं वाटतं, रोजचं डेली से आपला टाईम शेअर करावा वाटत असतो, पण हल्ली मला तसं होत नाही आहे. तर मला कोणी एडिटर पण पाहिजे, म्हणजे व्हिडिओ एडिटिंग करायला माझे, तर संपर्क करू शकता इंस्टाग्रामवर, यूट्यूबवरती मला. श्वासाकडे लक्ष द्या. तर तीस मिनिटच आहेत मला यूट्यूबकडून योगा दाखवण्याचं, त्याच्यात मी तुमच्याशी बोलून संपर्क पण ठेवते आणि माझं सांगते पण सजेशन. मानेचे व्यायाम राहिलेत. चीनला इकडे आपण प्रेस करा, लेफ्ट राईट, पाठी टाका.
रिलॅक्स. हे झाले मानेचे व्यायाम. पद्मासनामध्ये हे असे पाय येत असतात पहा, ते सगळ्यांना नाही जमत, पण प्रयत्न करा की मांडी लवचिकता येते स्नायूमध्ये आपल्या, त्याच्यामुळं रोज प्रयत्न करा, सूर्यनमस्कार घाला, हळूहळू होणार वजन. मला बोलतात अजूनही लेडीज, तुम्ही खूप दिवस झालं करता योगा, पण अशा स्लिम दिसत नाही. तर मला स्लिम नाही दिसायचं, मला फिट हॅपी राहायचंय, आनंदी राहायचंय. मी आनंदी असते रोज आणि फिट पण आहे. बघ भरपूर आहे का कचरा?
हा.
<laughs> प्राचीचा आज ऑनलाईन आहे काम. भरपूर आहे नसेल, कारण आम्ही काल घरीच म्हणजे ना सर्व नव्हतेच कोणी घरात, त्याच्यामुळं कचरा काय होतच नाही जास्त.
नाही.
जास्त नाही आहे कचरा, सांग नाही म्हणून सांग. चला आता आपल्याला पुढं भ्रमरी आणि ओम करून शांती करूया. भ्रमरीला डोळे गच्च मिटा आणि भुंग असा आवाज काढा.
रिलॅक्स. रिलॅक्स. हातांचं घर्षण. सगळी आसनं डोळे झाकून करायची आणि खूप छान वाटतं. घाम पण गेलेला आहे, झोप चांगली येते. तुम्ही पण करत जा, वेळेवर जॉईन व्हा. मला लेट झाला, सॉरी. चष्मा माझा म्हणजे ह्याचा नाही लागलेला नंबरचा, मी तो हे केलंय, म्हणजे पुढे मला त्रा होऊ नये त्रास ह्याच्या अगोदरच बनवून घेतलंय मी. एक मिनिट हा, कमेंट्स वाचते. हे प असं कवर आहे, मोबाईलला पण आपण लावू शकतो. हे कवरला पण मोबाईलला जॉईन करू शकतो. पाऊस नाही आहे आज आमच्याकडे, गरम होते.
असा लुक येतोय. तर व्हिडिओ एडिटर मला कोणीतरी माझ्याशी जॉईन व्हा. मी तुम्हाला माझे व्हिडिओ रोजच्या रोज म्हणजे डे वाईज अपलोड झाले पाहिजेत असं. आता खूप लेट होत आहेत ना सगळे. असा घाम येऊ द्या, आला पाहिजे शरीरातून. तर हा मी पुढे मला भविष्यात त्रास होऊ नये जास्त, म्हणजे विजन माझी व्यवस्थित राहू दे, राहण्यासाठी मी घेतलेला आहे. आणि मेन मोबाईलचा वापर जास्त करत असल्यामुळं मला वापरणं गरजेचं वाटलं. आणि फेसला आता मी हळूहळू मला सवय होती होत नाही आहे, पण मी करते. चला मग, झाला अर्धा तास आपला लाईव्ह टाईम संपलेला आहे. योगा जे रोजच्या रोज तेच आहेत आपले जे दाखवते. डिस्क्रिप्शनमध्ये बघा तुम्ही काय काय हे केलेलं आहे, मेन्शन केलेलं आहे. तर पुन्हा भेटूया नवीन लाईव्हमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या घर तुमची, घरच्यांची. असेच प्रेम देत राहा, प्रेम करत राहा. पुन्हा भेटूया नवीन लाईव्हमध्ये. Thank you so much जे जे लाईव्हला आले. वाय टीमधून मी कमेंट्स वाचते. बाय.